नमस्कार, स्टिच आर्ट वर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल कुर्ती कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी मी हे दोन मीटर कापड घेतलेलं आहे. तुमच्या कुर्तीची जर लांबी जास्त असेल तर तुम्ही सव्वा दोन मीटर कापड घेऊ शकता. हा कपड्याचा पन्हा आहे बेचाळीस इंच आणि ही कपड्याची लेंथ आहे. कुर्ती कटिंग करताना आपण डबल फोल्ड करून जर कुर्ती कट केली तर आपल्याला कुर्तीच्या एका बाजूला डिझाईनचं हे टोक वर येईल आणि कुर्तीच्या दुसऱ्या भागाचे भागाला डिझाईनचे हे टोक खाली येईल. त्यामुळं आपण एकाच वेळी दोन्ही भाग कट न करता मागील आणि पुढील भाग वेगवेगळ्या कपड्यावर कट करणार आहे. कुर्ती कटिंग करताना आपल्याला कपड्याची सिंगल घडी करायची आहे. त्यानंतर आपला सीट घेर जितका आहे, आपला सीट घेर आहे अडतीस, तर त्याचा आपल्याला चौथा करायचा आहे. चौथा येतो साडेनऊ इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे इथं मी बारा इंच घेतलेलं आहे. यामुळं काय होईल, आपलं कापड वेस्ट जाणार नाही. आता पहिल्यांदा आपण कुर्तीची लांबी घ्यायची आहे. तर कुर्तीची लांबी आहे एकोणचाळीस इंच. मी तर एकोणचाळीस इंच पण मार्क केलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचं आहे. आता आपल्याला ही रेष जोडून घ्यायची आहे. आणि आता या कापडाचे कटिंग करायचे आहे.
कटिंग करताना बंद भाग मी माझ्या बाजूला घेतलेला आणि समोरील बाजूला ओपन भाग आहे. आता आपल्याला सर्वात आधी शोल्डरचे माप घ्यायचं आहे. तर कुर्तीचे शोल्डर आहे चौदा इंच, तर त्याचा आपल्याला इथं सात इंच घ्यायचं आहे निम्म. त्यानंतर इथून आपल्याला मुंडा खोली घ्यायची आहे. तर मुंडा आहे आपला तेरा इंच, तर त्याचा आपल्याला निम्मा करायचा आहे साडेसहा इंच. मी इथं साडेसहावर मार्क केलेला आहे. त्यानंतर कंबर उंची घ्यायची आहे. तर कंबर उंची आहे आपली चौदा इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी जास्त घेणार आहोत. आता इथं सीट उंची घ्यायची आहे. तर सीट उंची घेताना आपण कमरेपासून खाली साधारण पाच ते सहा इंच घ्यायचं आहे. मी इथं सहा इंच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता ह्या रेषा जोडून घ्यायच्या आहेत. आता शोल्डरपासून खाली रेष जोडून घ्यायची. त्यानंतर इथून खाली आपल्याला अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी मी इथं अडीच इंच घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर उतारची रेष जोडून घ्यायची. आता आपल्याला मुंढ्याचं मार्किंग करायचं आहे. तर मुंढ्याचं आता आपण मागील मुंढ्याचे मार्किंग करताना अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे. त्यानंतर आतील मुंढ्याची मार्किंग करताना आपण या पॉईंटपासून अर्धा निम्म करायचं आहे. मी इथं निम्म केलेलं आहे सव्वा तीन इंच आणि तिथून आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आतील मुंड्याला आकार द्यायचा आहे.
आता आपल्याला मागील आणि पुढील गळ्याचे मार्किंग करायचे आहे. तर मागील गळा आहे तीन इंच, इथून आपल्याला अडीच घ्यायचा आहे. ही रेष जोडून घ्यायची. त्याच्यानंतर असा चौकोन तयार करून आपल्याला आता गोल गळ्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर आता पुढील गळा लांबी टाकायची आहे. तर पुढील गळा आहे पाच इंच आणि शिलाई मार्जिनसाठी मी इथं अर्धा इंच जास्त घेतलेला आहे, म्हणजे मी इथं साडेपाच घेतलेला आहे. इथून आत अडीच इंच घ्यायचं आहे. त्यानंतर ही रेष जोडून घ्यायची आहे. असा पुढील आणि मागील गळ्याला मी इथं गोल आकार दिलेला आहे. आता आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर कुर्तीची छाती आहे चौतीस इंच, तर चौतीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. मी तर साडेआठवर मार्क केलेला आहे. त्यानंतर कंबर आहे अठ्ठावीस इंच, तर अठ्ठावीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, तो येतो सात इंच. आणि सीट घेरचाही आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर आपला सीट घेर आहे अडतीस इंच, तर अडतीसचा चौथा येतो साडेनऊ इंच. यानंतर इथून साडेआठ पासून आपल्याला पुढे दोन इंच जास्त घ्यायचं आहे. इथूनही दोन इंच कमरेपासून जास्त घ्यायचं आहे आणि सीट घेरपासूनही दोन इंच जास्त घ्यायचं आहे. आता ह्या रेषा आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. इथूनही आपल्याला रेषा जोडून घ्यायच्या आहेत. इथून खाली आपल्याला पूर्ण रेष जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता याचे कटिंग करायचे आहे.
आता कटिंग करताना आपल्याला कुर्तीच्या मागील मुंढ्याच्या आधी कटिंग करायचे आहे आणि त्यानंतर मागील गळ्याचे कटिंग करायचे आहे. आता दुसऱ्या कापडावर आपल्याला पहिला कटिंग केलेला भाग ठेवून दुसऱ्या भागाचे कटिंग करायचे आहे. इथं कापड कटिंग करतानाही मी सीट घेराचा चौथा अधिक अडीच इंच घेतलेला आहे, म्हणजे आपल्या इथं कापड जास्त वेस्ट जाणार नाही. आता आपण कटिंग केलेला भाग ठेवून त्याच पद्धतीने दुसऱ्या भागाचे कटिंग करायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथेही कटिंग करायचं आहे. आपल्या आता दो कुर्तीच्या दोन्ही भागाचे कटिंग तयार झालेलं आहे. तर फ्रंट भागाचे कटिंग करण्यासाठी आपण आतील मुंडा आणि आतील गळा कट करायचा आहे. अशा पद्धतीने कुर्तीच्या मागील भागाचे हे कटिंग आहे आणि हे पुढील भागाचे कटिंग आहे. आता आपल्याला बाहीचे कटिंग करायचे आहे, पण डबल फोल्ड करून बाही कटिंग न करता सिंगल फोल्ड करूनच कटिंग करायचे आहे. ओपन भाग मी समोरील बाजूला ठेवलेला आहे आणि बंद भाग मी माझ्या बाजूला ठेवलेला आहे. तर आपली बाही लांबी आहे पंधरा इंच आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच जास्त घ्यायचं आहे. इथून खाली आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे आणि इथं रेष जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता मुंढ्याचा निम्मा अधिक मुंढ्याचा निम्मा अधिक एक इंच घ्यायचा आहे. मुंढ्याचा निम्मा येतो, मुंडा आपला आहे तेरा इंच, त्याचा त्याचा निम्मा येतो साडेसहा इंच आणि त्याच्यामध्ये मी एक इंच घेतलेला आहे. याचा आपल्याला निम्मा करायचा आहे, तिथून वर रेष जोडायची आहे.
इथून खाली एक इंच आणि तिथून खाली पुन्हा एक इंच यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने बाहीच्या मागील मुंढ्याला आकार द्यायचा आहे आणि हा आतील मुंढ्याला आकार झाला. आता बाही रुंदी घ्यायची आहे तर बाही रुंदी आहे दहा इंच आणि त्याचा निम्मा मी पाच इंच घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक इंच घेतलेला आहे आणि ही रेष जोडून घेतलेली आहे. इथून ही रेष आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता याचं आपल्याला कटिंग करायचं आहे. आता बाही कटिंग करताना पहिल्यांदा मागील मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. आता आपल्याला आतील मुंढा मुंढ्याचा आकार कट करायचा आहे. आता दुसऱ्या कपड्यावर आपल्याला हेच कटिंग ठेवून दुसरी बाही कट करायची आहे. तुमचं कापड जर उलट सुलट असेल तर आतील बाजूला सुलट कापडच असावं, नाहीतर मग आपल्या दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या होऊन जातील. अशा पद्धतीने आपल्याला आता याची कटिंग करायची आहे. अशा पद्धतीने आपल्या बाहीचं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. हा व्हिडिओ कटिंगचा झालेला आहे, तर यानंतरचा आपला व्हिडिओ कुर्ती स्टिचिंगचा असेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.